नमस्कार. इंदू खूपच खुश असते. इंदू अधोक्षजला म्हणते, आजचं तर कीर्तन एक नंबर झालं आणि खरं सांगायचं तर सानिका सरकारच्या चेहऱ्यावरचा आनंद तर बघण्यासारखा होता. तो आनंद बघून मला खूपच बरं वाटलं. खरं सांगू का अधोक्षज, आज त्यांना एकत्र आणून असं वाटलं की बस आता ते सगळेजण खुश राहतील. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, मलासुद्धा खूप बरं वाटलं. सानिका सरकारचं आता लग्न होणार आहे आणि खरं म्हणायला गेलं तर सानिकाला तिच्या आईवडिलांचा सुद्धा आशीर्वाद मिळणार आहे. तेव्हा इंदू बोलते, हो ना, म्हणून तर मी हे सर्व प्रयत्न केले. पण खरं म्हणायला गेलं तर आप्पांची कमाल. हे सर्व आप्पांमुळे शक्य झालं आणि म्हणूनच म्हणूनच सगळ्या गोष्टी नॉर्मल झाल्या. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, म्हणजे? तेव्हा लगेच इंदू बोलते, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. खरं सांगायचं तर त्यांचा संसार सुखाचा व्हावा अशीच विठुरायाच्या चरणी प्रार्थना. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू कमाल आहे तुझी, खरंच मानलं पाहिजे तुला, कारण तू प्रत्येकाचं भलंच व्हावं असाच विचार करत असतेस. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज, विठुराया मला जे काही देतो ना ते माझ्यासाठी खूप आहे, अजून मला आणखीन काही नको. एक गोष्ट सांगू का, आज मी सानिका सरकारला एकत्र आणून जे पवित्र कार्य पूर्ण केलंय ना ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. तेव्हा अधोक्षज म्हणतो, चला चला बस झालं, आज तर तुझा खूपच आनंद गगनात मावेनासा झालेला असेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो ना. इकडे मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाईंजवळ इंदूचं कौतुक करत असतात. ते शकुंतलाबाईंना म्हणत असतात, शकुंतले काय सांगू तुला, खरंच आपली इंदू खूपच गुणी आहे. तिने जे कार्य केलं ना ते आपण कोणीच करू शकलो नसतो, पण तिची हुशारी बुद्धी मात्र या वेळेला कामी आली असंच म्हणायचं. तेवढ्यात शकुंतलाबाई म्हणतात, मला तर खात्री होती की इंदू काही ना काहीतरी करणारच, पण जाऊ देत ना, सानिका सरकार खूप खुश आहेत. पण काय हो, तुम्हाला खरंच असं वाटतं की ते साहेबराव खरंच मनापासून बदललेत? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू का, माणसाच्या मनात नक्की काय चालू आहे याचा ठाव ठिकाणा कुणालाहीच नसतो. आणि खरं सांगायचं तर आता वरवरचं वागणं वागून तरी मला एवढंच समजतंय की ते बदललेत, पण त्यांच्या मनात काय चालू आहे मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, म्हणजे तुम्हाला सुद्धा काहीतरी खोट वाटतेच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू का, मला खरंच समजत नाही खरं सांगायचं तर मला कळतच नाही की नक्की काय बरोबर आणि काय चुकीचं ते. पण आता सगळं व्यवस्थितच होईल. अजिबात काळजी करायची गरज नाही. इकडे मात्र इंदू विठूच्या वाडीत आल्यानंतर लगेच गोपाळला भेटायला गेलेली असते. गोपाळ इंदूला म्हणतो, आलं आलं आमच्या कानावरती आलं, इंदूने त्या गावी जाऊन काय काय केलं सगळं काही आमच्या कानावरती आलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे तू पण ना, अरे मी तुला हेच सांगायला येत होते, पण तुला तर ऑलरेडी माहिती आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू अगं मला सर्व गोष्टी ऑलरेडी माहिती असतात. खरं सांगायचं तर इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, आता सर्व गोष्टी मस्तच होणार आहेत, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ एक गोष्ट मला सांगायची आहे तुला. आज सानिका सरकारच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तर मला खूपच आनंद झाला. पण गोपाळ, उद्या समजा त्यांच्या आयुष्यात काही गडबड झाली तर त्याला जबाबदार मीच असेन ना, कारण मी साहेबरावांना सोडवलं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू तू साहेबरावांना सोडवलंस कारण त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली असं तुला वाटत होतं म्हणून, नाहीतर तू त्यांना सोडवलं नसतंस. आणि हो, येणाऱ्या परिणामांना सामोरं जायची तयारी सरकार आणि सानिकाची सुद्धा असेलच, तुला काळजी करायची गरज नाही. आणि इंदू तू काही प्रत्येकाची काळजी करण्याचा ठेका घेतलायस का? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे जाऊ देत रे गोष्टी. खरं सांगायचं तर सानिका सरकारला बघून आज मी खूपच खुश आहे. तेव्हा गोपाळ म्हणतो, खरं तर मला सुद्धा यायला आवडलं असतं, पण तुमच्यासोबत ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, ते कोण? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू जाऊ देत ना. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ अरे बोल ना, ते म्हणजे नक्की कोण? व्यंकूच महाराज ना? अरे व्यंकू महाराज दुसरे तिसरे कोणी नाही तर तुझे वडील आहेत. प्लीज त्यांचा विचार कर. ज्या पद्धतीने तू त्यांच्याशी वागतोस ना ती पद्धत चुकीची आहे. प्लीज प्लीज स्वतः विचार कर. तेव्हा व्यंकू महाराज हे नाव काढताच गोपाळ म्हणतो, इंदू बस, खरंच आता मला कंटाळा आला या गोष्टीचा. तुला किती वेळा सांगितलं तरीसुद्धा तुझं आपलं तेच, जरा तरी विचार कर तू. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे व्यंकू महाराज तुझे वडील असताना सुद्धा तू त्यांचं नाव तुझ्या तोंडात अजिबात घेत नाहीस. असं का वागतोस तू? असं वागून तुला काय मिळतं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, लवकरात लवकर तुला आणि व्यंकू महाराजांना मी एकत्र आणणार.
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू नको ते कष्ट करू नकोस, कारण काही झालं तरी मी त्या माणसाला माझं कधीच मानणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, नको काळजी करूस गोपाळ, प्रत्येक गोष्टीवरती वेळ हे अचूक उत्तर असतं आणि त्याच वेळेला तुला नक्कीच समजेल की तू काय गमावतोयस ते. गोपाळ, तू व्यंकू महाराजांना नावं ठेवतोस, व्यंकू महाराजांबद्दल गैरसमज निर्माण करून घेतलेस, पण गोपाळ तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत की तू किती चुकीचं वागतोयस. प्लीज गोपाळ, हे सर्व थांबव आणि जर का हे सर्व थांबवलंस ना तरच बरं आहे, नाहीतर खूपच खूपच गोष्टी भयानक होऊन जातील. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू तुझं आपलं सुरू झालं, जाऊ देत इंदू, मला तर आता तुझ्याशी बोलायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, मला जर का तुला भेटायचं असेल, माझ्याशी बोलायचं असेल तर तर प्लीज मला समजून घे ना. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू मी जातो. हे सर्व बोलणं अधोक्षज ऐकत असतो. अधोक्षज स्वतःशीच बोलतो, जर का गोपाळदादा आणि व्यंकू काकामधले गैरसमज दूर झाले तर गोपाळदादा घरी येईल आणि काहीही झालं तरी गोपाळदादा घरी येता कामा नये. गोपाळदादा जर का घरी आला तर इंदू आणि गोपाळदादा सारखे सारखे भेटतील आणि मला ते अजिबात चालणार नाही. काही झालं तरीसुद्धा गोपाळदादा इथे येताच कामा नये. तेवढ्यात मात्र इंदू तिथे आलेली असते आणि इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज तू तू इथे काय करतोयस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, काही नाही, खरं सांगू का, मी इथे काहीच करत नाहीये. एकच गोष्ट तुला सांगतो, ती म्हणजे तू लक्षात ठेव इंदू, तू फक्त माझीच आहेस. तेव्हा इंदू बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे जरा विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ तिथे येतो आणि बोलतो, अधोक्षज अरे काय झालं? अरे तू मगातपासून इथे उभा होतास तर आलास का नाही? तेव्हा अधोक्षज काहीच बोलत नाही. अधोक्षज मात्र शांत असतो. अधोक्षजला खूपच राग आलेला असतो आणि अधोक्षज तिथून रागाने निघून जातो. तेव्हा इंदू गोपाळला म्हणते, नक्की काय झालं असेल? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ दिग्रसकरांच्या वाड्यात राहायला आला तर अधोक्षज गोपाळच्या विरोधात कटकारस्थानं करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला.